नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Liveच्या बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. पाहुयात आजच्या टॉप हेडलाईन्स. दिनांक तेरा रोजी ॲडव्होकेट प्रदीप राठोड व राहुल चव्हाण यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ सरकार विरोधात फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारने जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत कार्यकर्त्यांसाठी घेतला मोठा निर्णय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीअंतर्गत कार्यकर्त्यांना स्वीकृत सदस्य म्हणून मिळणार संधी. कोळी तालुका हदगाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शिक्षकांचा निरोप समारंभ संपन्न. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्वाची बैठक पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत उद्योग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, विधी व न्याय विभाग या क्षेत्रातील महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. राज्यात पुन्हा एकदा वादळी वारे सोबत पावसाचा अंदाज. मालमत्ता आणि कर्ज व्यवस्थापनासाठी स्वतंत्र कंपनीची स्थापना. आर्थिक स्थिरता आणण्यासाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. तमिळनाडूतील करूर येथे टीव्ही के पक्षाचे विजय थलपती यांच्या रॅलीवेळी झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याचे सर्वोच्च न्यायालयाने दिले आदेश. मतदान कुणाला जाते हेच कळत नाही, उद्धव ठाकरेंचा निवडणूक आयोगाला खोचक सवाल. आता पाहुयात बातम्या विस्ताराने. दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी ॲडव्होकेट प्रदीप राठोड व राहुल चव्हाण यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ सरकार विरोधात फाटा येथे रास्ता रोको आंदोलन पार पडले. यावेळी सकल बंजारा समाजाच्या वतीने युवा नेते सुदर्शन नाईक यांनी राज्यसभा खासदार अशोक चव्हाण व किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमराव केराम यांच्या विरोधात समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले. यावेळी सकल बंजारा समाजाच्या वतीने असंख्य बंजारा समाज यावेळी उपस्थित होता. राज्य सरकारने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत कार्यकर्त्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांतर्गत कार्यकर्त्यांना स्वीकृत सदस्य म्हणून संधी मिळणार आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्राद्वारे विनंती केली आहे की जिल्हा परिषदेत पाच आणि पंचायत समितीत दोन सदस्यांची नेमणूक करण्यासाठी अधिनियमात सुधारणा करावी. मुख्यमंत्र्यांनी या प्रस्तावावर सकारात्मक प्रतिसाद देत ग्रामविकास विभागाला कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या सुधारणेनंतर ग्रामीण स्तरावर सक्रिय आणि समाजाभिमुख कार्यकर्त्यांना विकास प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार अधिक प्रभावी आणि सर्वसमावेशक होईल असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे. विद्यमान maharashtra जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमातील मर्यादित तरतुदी सुधारून अधिक कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्वाची संधी मिळावी अशी मागणी यामध्ये करण्यात आली आहे.
याशिवाय पात्र व निवडणूक लढू न शकणाऱ्या कार्यकर्त्यांनाही या सुधारणेमुळे स्थानिक विकास प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. दरम्यान यापूर्वी नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये संख्याबळानुसार स्वीकृत सदस्य घेतले जात होते. आता जिल्हा परिषद व पंचायत समित्यांमध्येही लागू होणार आहे. कोळी तालुका हातगाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे शिक्षकाचा निरोप समारंभ संपन्न झाला. सविस्तर वृत्त असे की आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कोळी येथे सहा शिक्षकाची बदली गेल्या महिन्यात झाली असता त्याचा निरोप समारंभ आज कोळी येथे संपन्न झाला. यावेळी Markad sir, Rathod sir, Bhotekar sir, Devmane sir, Bhamte madam, Somaware madam हे शिक्षक आज जिल्हा परिषद शाळा कोळीला सोडून गेले असता अनेक विद्यार्थ्यांच्या डोळे पाणावले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कोळी गावचे सरपंच प्राध्यापक डॉक्टर संभाजी कदम, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष राजाराम चौतमाल, माजी अध्यक्ष संतोष चौतमाल, शाळेचे मुख्याध्यापक दारापुरे सर, तालंग जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक गाडे सर, राजाराम कदम तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्वाची बैठक पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. या बैठकीत अनेक महत्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली. विशेष म्हणजे याच बैठकीत तीन महत्वाचे निर्णय देखील घेण्यात आले आहेत. उद्योग विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, निधी व न्याय विभाग या तीन महत्वाच्या विभागांसाठी हे निर्णय घेण्यात आले आहेत. या निर्णयामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षण संस्थेसंदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. maharashtra बांबू उद्योग धोरण दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आले आहे. धोरण कालावधीत पन्नास हजार कोटींची गुंतवणूक, पाच लाखांवर रोजगार निर्मिती करण्यात येणार आहे. राज्यात पंधरा समर्पित बांबू क्लस्टर्स तयार करण्यात येणार आहे. कार्बन क्रेडिट बाजारपेठेचा लाभ घेण्यात येणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आता राज्यात बांबू लागवड आणि प्रक्रिया उद्योगाला चालना मिळेल. शेतकऱ्यांना नगदी पिकांसारखा आणखी एक पर्यावरण पूरक आणि शाश्वत उत्पन्न पर्याय उपलब्ध होईल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या the people's education सोसायटीच्या विकासासाठी योजना तयार करण्यात आली आहे. सोसायटीच्या शैक्षणिक संस्था, वसतिगृहाच्या इमारतींचा जीर्णोद्धार, जतन आणि संवर्धन करण्याकरिता नियोजन केले जाणार आहे. या योजनेअंतर्गत मुंबई, छत्रपती संभाजीनगर मधील नऊ शिक्षण संस्था, दोन वसतिगृहांचे अद्ययावतीकरण केले जाईल. यासाठी पाच वर्षासाठी पाचशे कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबईसह अपील शाखा आणि नागपूर औरंगाबाद खंडपीठाकरिता गट अ ते ड अंतर्गत दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांची निर्मिती करण्यात आली आहे. त्यासाठीच्या खर्चाच्या तरतुदीस मान्यताही देण्यात आली आहे. राज्यात पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासोबतच पावसाचा अंदाज. पंधरा ऑक्टोबर पासून राज्यातील हवामानात परत एकदा बदल अपेक्षित आहे. पंधरा तारखेपासून किमान अठरा ऑक्टोबर पर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात आभाळी हवामान आणि दुपारनंतरचा वादळी पाऊस अपेक्षित आहे.
राज्य सरकारकडून आर्थिक स्थिरता आणण्यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारकडून maharashtra गव्हर्नमेंटच्या वतीने मालमत्ता आणि कर्ज व्यवस्थापनासाठी स्वतंत्र कंपनीची स्थापना करण्यात आली आहे. महा एआरसी लिमिटेड कंपनी स्थापन करण्यास राज्य सरकारकडून मंजुरी दिली. राज्य शासनाच्या मालमत्ता, गुंतवणूक आणि आर्थिक साधनांचा पुनर्वापर आणि पुनर्रचना करण्याचे काम करणार आहे. राज्याच्या मालमत्तेवर अधिक चांगला आर्थिक उपयोग करण्यासाठी ही कंपनी मध्यस्थी आणि व्यवस्थापन करणार आहे. महाराष्ट्राच्या राजकोषीय स्थैर्यासाठी आणि दीर्घकालीन आर्थिक नियोजनासाठी अत्यंत महत्वाचं हे पाऊल आहे. अनेक मालमत्ता आणि आर्थिक साधनं निष्क्रिय आहेत किंवा त्यांचा उपयोग कमी प्रमाणात केला जातो, त्यामुळे शासनाला या संसाधनांवरून अपेक्षित परतावा मिळत नाही. अशात या कंपनीच्या मार्फत त्याचे वित्तीय नियोजन केले जाणार आहे. तमिळनाडूतील करूर येथे टीव्हीके पक्षाचे नेते विजय थलपती यांच्या रॅलीवेळी झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. या रॅलीत चाळीस लोकांचा मृत्यू झाला होता. मद्रास उच्च न्यायालयाने या घटनेची एसआयटी मार्फत चौकशी करण्याचे निर्देश दिले होते. मात्र त्याला आक्षेप घेत टीव्हीके पक्षाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. चेंगराचेंगरीची घटना हा पूर्वनियोजित कटचा भाग असू शकतो. शिवाय तमिळनाडू पोलिसांची एसआयटी जनतेचा विश्वास जिंकण्यास सक्षम ठरणार नाही, असा युक्तिवाद टीव्हीके कडून याचिकेद्वारे करण्यात आला होता. सर्वोच्च न्यायालयाने सीबीआय चौकशीवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी माजी न्यायाधीश अजय रस्तोगी यांच्याकडे दिली आहे. चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर राजकीय पक्षांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले होते. दुसरीकडे करूर पोलिसांनी टीव्हीकेचे जिल्हा सचिव, सरचिटणीस आणि सहसरचिटणीस यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले होते. पोलिसांची कोणतीही चूक झाली नव्हती. अभिनेते विजय हे उशिरा रॅलीत पोहोचले, शिवाय दहा मिनिटे ते बसमधून खाली उतरले नाहीत. यामुळे लोकांचा संताप झाला आणि रेटारेटी वाढून चेंगराचेंगरी झाली. रॅलीसाठी आठ ते दहा हजार लोक येतील असा टीव्हीके पक्षाकडून सांगण्यात आले होते, तर पक्षाकडून नियमांचे पालन झाले नाही असे पोलिसांनी सांगितले होते. आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील गोंधळ, निवडणूक आयोगाचा कारभार आणि मतदार नोंदणी प्रक्रियेतील पारदर्शकतेच्या मुद्द्यांवरून विरोधकांनी निवडणूक आयोगाची थेट भेट घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे, मनसे प्रमुख राज ठाकरे, जितेंद्र आव्हाड, बाळासाहेब थोरात, अनिल देसाई, अनिल परब, जयंत पाटील यांच्यासह विरोधी पक्षातील वरिष्ठ नेत्यांच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांची भेट घेतली आहे.
या बैठकीत विविध नेत्यांनी निवडणूक प्रक्रियेतील कुटींबाबत थेट प्रश्न उपस्थित करत निवडणूक आयोगावर रोष व्यक्त केला आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांनी विविध मुद्दे उपस्थित केले. उद्धव ठाकरेंनी मतदान कोणाला जाते हेच कळत नाही असा सवाल उपस्थित केला होता. यासोबतच आजचे बातमीपत्र संपले. याच पद्धतीने दिवसभरातल्या घडामोडी पाहायच्या असतील तर पाहत रहा Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.